खतरनाक बनवतो. नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण आलो बोटीवर आणि बोटीवरचा जेवण, बोटीवरचा जेवण जाम म्हणजे त्या जेवणाची तुम्ही हॉटेलला कुठल्याही हॉटेलला जा, कुठेही जा, त्या जेवणाची सर येणारच. आणि ती जेवणाची व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. धमाल धमाल व्हिडिओ असणार आहे. आणि आपले जगे मामा आहेत, बनवतात पण भारी धमाल बनवतात. तर चला आता मी दाखवतो तुम्हाला बोटीवर जेवण कसं बनवतात आणि आपण काय काय मावरा आणलाय बोटीवर मिक्स मावऱ्याचा जेवण. चला आता करतोय आम्ही सुरुवात. जग्याकानी सुरुवात केली बघा बनवायला. आपले काय बनवत आहे?
खारे पाण्याची उकर आहे ती मोरी.
मोरीची उकर,
खारे पाणी.
मोरीची खारे पाण्याची उकर. जग्याकानी केली सुरुवात. आता आपलं मिक्स मावऱ्याचं जेवण बनवायला, बोटीवरचा मिक्स मावऱ्याचं जेवण. त्याच्यात पण कावाऱ्या घेतल्या,
Kolambi आहे, त्याच्यात मकूल आहे, माकले.
कोलब्या माकल्या आणि आपल्या या कावाऱ्या, असं मिक्स कालवण जग्याक आपला घालणार आहे खावाला. कोलब्या त्या कातीशी साफ करतोय. आज खरी बोटीवरची दावत भरपूर दिवसानंतर पुन्हा एकदा खावायला भेटणार आहे. आज बोटीवरचा मिक्स मावऱ्याचा जेवणात जेवायला भेटणार आहे भरपूर दिवसानंतर. आज लय मजा आहे. जग्या का इकडे आलो ना का डायरेक्ट सोयीच करते.
मिक्स. आता मावरा मिक्स घेतलाय बघा, अजून वेगळा काय काय घेतलाय बघा. कोलव्या बघल्या, शिव मोऱ्या म्हणजे आपल्या कावाऱ्या होत्या, त्या माकल्या होत्या. आता अजून त्या मिक्स मावऱ्या बघा दाखवतात. वाकट्या आहेत, मुऱ्या आहेत, माकोलात, असा सगळा मिक्स सगळा घेतलाय. अर्धा साफ केल्या, चिंबोऱ्या कोलब्या साफ केल्या, मिक्स मावऱ्याचं जेवण. आणि एके साईडला आपल्या मोऱ्या म्हणजेच आपल्या कावाऱ्या उकारल्यान. या उकारलेल्या कावाऱ्या म्हणजे नुसता मांस, खावाला फुल धमाल. तर दुसऱ्या साईडला आपला मावरा साफ करायचं काम चालू आहे. वाकट्या बघताय, वाकट्या आता पावसाला येईल रास वाकट्या, तेव्हा रास वाकट्या दाखवीन. आता वाकट्या आता सुरुवात झाली. तर वाकट्या बघा कशा कट करते, डायरेक्ट मोठं मोठं तुकडं, कारण ते कालवणार मोठं मोठं तुकडंच बरं. डायरेक्ट मोठं तुकडं बघा, कालवण तरी काय भारी होणार आहे. मुर्या वाकट्या काय काय, आज नुसतीच मजा आहे. खाबस मावरा, खाबस मावरा. आता आपली उकड पण झाली बघा मोऱ्यांची म्हणजेच कावऱ्यांची उकड. मागच्या वेळी आपण जेव्हा बोटी वालतो तेव्हा उकड केलेली बोंबलांची. आणि ये साईडला आपला सगळा मावरा जवळ जवळ साफ करून झालाय. बघा काका एकदम मन लावून मावरा साफ करतय, रोज करतय, माणसाला कंटाळाच नाही. बघा आपला मावरा सगळा साफ करून झालाय. एक साईडला आपल्या जग्या काकाची बघता तयारी सुरू झाली. म्हणजे सगळा आता तो मावरा जो निसलाय तो वेगवेगळा करतोय. भाजाला वेगळा आहे त्याच्यातला मावरा, आपल्या आमटाला वेगळा मावरा आहे. आणि स्टेप बाय स्टेप कसा टाकायचा, कारण चिंबोऱ्यांना जास्त वेळ नाही लागत शिजा, जास्त वेळ लागतं आणि मुऱ्या वगैरे लवकर शिजतात म्हणून त्या लेट टाकायला लागतात. त्याच्यामुळे ते वेगळ्या करून ठेवतोय. पहिले चिंबोऱ्या बनवील, नंतर मुऱ्या टाकेल. तो पुन्हा ठीक आहे बघा अजून एक डिश भाजासाठी, वाकट्या आणि मुऱ्या भाजासाठी पण तिकडे तयारी मीठ लावला बघा.
हम्म.
त्या काय यो कुकच लय खतरनाक आहे. कालवणासाठी वेगळ्या, तिकडं भाजासाठी वेगळ्या आणि इकडं उकड वेगळी. आपली उकड झाली. आंबट बनवसाठी मिक्स मावरा, botivarcha jevan. आता एक साईडला भात पण ठेवणार आहे. बघितला ना, सगळे तयार आहे. कालवणाची तयारी आहे, उकडाची तयारी आहे, भाताची तयारी आहे आणि आपल्या भाताची सुद्धा तयारी आहे बघा.
असं असतं बोटीवरचा प्रकार जेवणाचा. जग्या काय बनवतो आता?
काय लागेल?
भात.
भात चाललं, भात.
भाताचं काम चालू आहे. किती आयटम तरी कधी बनवलंस तुम्ही? चौथा आयटम भात म्हणजे ते आपलं काल कालवण, उकड, भुजलेला ना भात, चार आयटम झालं.
तीन तो एक चार कालवण उकड भुजलेला.
भात ठेवलाय का जग्याकडे? इकडं आता ही पण तयारी करायची आपल्याला. बोटीवरचा मिक्स म्हावऱ्याचा जेवण. समोर आपली दुसरी बोट बघताय. आपला भाताचा टोप आता उतरलाय आणि तो दुसरा टोप ठेवलाय. ते टोपान आपला कालवण बनवल, म्हणून तो कालवण बनवायच्या आधी तो टोप गरम करून घेते. थोडा वेळ गरम करते, कारण त्याच्यामध्ये पाखरं किडं बिडं पडतात, त्याच्यासाठी तो गरम करून घेते. आता एका साईडला आपला भात आपला रेडी झालाय. चला आता लगेच आपले जग्याकने आंबट बनवायला केली सुरुवात. म्हणजे पहिला लसूण टेचतंय टोपान, लसणापासून आपली करते सुरुवात. सगळा सामान मसाला बिसाला जमवायला सुरुवात करेल. हाय सगळं आपले टबन भरून ठेवलाय. पहिला लसणाची सुरुवात करते. चला तेलाची सुरुवात. तेल आणि लसूण डायरेक्ट घेतला. आता थोडासा करपवाला गरम करायला. बघा झाला तो सुरुवात. आता इकडं बघताय आपल्या पहिले चिंबोऱ्या आणि कोलब्या घेतल्या, कारण त्यांना शिजायला जास्त टाईम लागतं, म्हणून चिंबोऱ्या आणि कोलब्या पहिले घेतल्या. फक्त तेल आणि लसणावर मारले बघा, फक्त तेल आणि लसणावर पहिला पाणी सोडीपर्यंत. ही जग्या काकाची आमची पद्धत आहे. तेल लसणावर मारला आणि आता मस्तपैकी त्याच्यावर झाकण दिला. थोडा वेळ आता त्याचं शिजवील तेल लसणावर, आणि त्याच्यानंतर पुन्हा बघा तेल लसणावर मारला, लगेच त्यांनी पाणी सोडला. आता पाणी सोडल्यानंतर पुढची प्रोसेस करेल. चला आता थोडासा बॉईल झालाय, म्हणजे तेल आणि लसूण टाकून आता लगेच मसाला टाकायला सुरुवात केली. आपला घरगुती मसाला, आगरी कोळी मसाला, दोन तीन चमचे मसाला टाकला. लगेच थोडीशी एक चम्मचभर, एक पण नाही अर्धा चम्मचभर हळद. प्रत्येकाचा तो प्रमाण असते टाकाचा, बनवायची प्रत्येकाची पद्धत असते, ज्या पण एक पद्धत आहे.
लगेच कालवाला सुरुवात. कलर पण लगेच सरला बघा. चिंबोऱ्यांना कोलब्या पहिले शिजवत आहे कारण त्यांना वेळ लागतो शिजवायला, बाकी मावरा नंतर टाकू आपण. बघा आता कसा लगेच कलर आलाय. आता मात्र तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही, कारण या सगळ्यांच्या नशिबान नाही लिवला. आपला रस्सा पाहिजे, कारण आपल्याला भात आहे इकडं भाकरी भुजायला कोण नाही बोटीवर, आपला पाहिजे रस्सा, म्हणून टाकला पाणी. मस्त झणझणीत रस्सा बनवणार आहोत, मिक्स मावऱ्याचा कालवण बनवणार आहोत. जग्या काकाची कालवण बनवायची पद्धत ही तुम्ही घरी पण ट्राय करू शकता. लगेच त्याच्यानं टाकलाय कोकम. कोकम किंवा चिंच टाकतो किंवा सुकवलेला आंबा, भरलेला आंबा असतो तो जाम भारी होतं. आज काय दावतूस आहे बोलल्यानंतर काय प्रश्नच नाही. सगळा आपला टाकून झालाय. शेवटचा म्हणजे आपला मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकलं दोन चमचे. हा बस. बाहेर जेवण तुम्ही कसा पण बनवा, म्हणजे बोटीवर तो जेवण भारीच होतं. आणि असं जर कुक असलं तर जेवण भारीच होणार. चला दिला झाकण. बघा आपल्या आमटाला पण आता उकळ आलाय, मस्त सुगंध पण सुटलाय, कलर पण भारी आलाय. एक नंबर एक नंबर झालाय. म्हणजे आपली मजाच होणार आहे आज खावाची. अजून त्यांना आपण मुऱ्या टाकल्या नाही, टाईम आहे अजून टाकला.
आता एकदम आपला आंबट कालवण उकाललाय, मस्त एकदम उकाललाय बघा, म्हणजे जवळजवळ झाला, जवळजवळ झाला. आता त्यान टाकूया आपल्या मुऱ्या, म्हणजे थोडासा शिजत आला का तो उकल्यानुच त्या मुऱ्या शिजतील बघा. त्या टाकल्या मुऱ्या, त्या लगेच शिजतील उकलानुस. मामा आपल्याला जरासा आता टेस्ट करायला देते, शिजला आहे का नाही, मीठ बरोबर आहे का नाही बघायला.
चाल टाक नाही कसं लागते विष्णू इजवाला
टाकाला झाली का बघू पहिला. आता हो देवाचा तर नाही त्या दिलास. माकली गरम आहे, माकली पक्की.
नलमाकोल नलमाकोल
हम्म बरोबर, हा बरोबर एकदम.
मीठ बीट बरोबर आहे, मीठ बीट. चला काय झालं यांचा येणार पडतोय
कसा लागतोय?
हा एक नंबर, एक नंबर घेतली Chimbori.
पंक्चर नाही, बोटीवरली झाडावर
हा मामाच्या आधारात चौघच वेगळी आहे रे.
करते ना कोणी वर
बोटीवरचा जेवण जेवायचं तर मामाच्या हातचा झाला. म्हण काय करता आता?
आता भुसतोय.
पुसतस
हम्म
ओझाला तुझा भांडालय भारी आहे.
हम्म होल पाडले छोटस
होल पारलस, मीठ लावलं ना ते.
मीठ लावलेलं आहे.
काय माणूस आहे, एक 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 काय काय आयटम बनवतोय बोटीवर.
कोणत्या बिरक्या घे ना त्यांची
कडक रस्सा, Chimbori, हे तुला दे.
मेला घेते मी.
एक नंबर झाला.
अंडा टिंगला बघ.
तुम्ही कितीही फाय स्टार हॉटेलमध्ये जा किंवा कुठल्या धाब्यावर जा, कुठंही जा, पण या जेवणाची सर तुम्हाला कुठंच भेटणार नाही. या जेवणाची चव कुठंच भेटणार नाही, फक्त बोटीवरच. बोटीवरच्या जेवणाची मजा.
घास बघ किती मोठा घेतलाय जग्या कसा घास बघ.
का बघ, चार घासान ताट खपवतय, पण बनवते मात्र एक नंबर. हा, बोटीवरचं जेवण जेवायचं ना तुझ्या काय जायचं आजचा खतरनाक बनवते. एक नंबर जेवण, एक नंबर होता, एक नंबर. तुम्हाला जे ब- कशी वाटली व्हिडिओ नक्की मला कळवा, कारण जेवण तर भारी होता. तुम्हाला Recipe आमची कशी वाटली, बोटीवरचं जेवण कसं वाटलं, आजची व्हिडिओ कशी वाटली ते कळवा. चला भेटा म्हणजे का नवीन. Bye bye. जाम झोपले आता.